नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपल्याला जबरदस्त माहिती about law of attraction and how it works त्याच्याबद्दल आपण माहिती करणार आहे आणि आपल्या लाईफमध्ये कसं गोष्टींना अट्रॅक्ट करायचं त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे की जर हा पेन आहे, मी मी हातातून जर सोडला तर हा खाली पडतो. कारण की कारण पण तुम्हाला माहिती आहे that because it is a gravitational force, गुरुत्वाकर्षणाची शक्ती आहे, त्यामुळे कुठलीही जड वस्तू जर आपण सोडली तर ती खाली पडते. का? युनिव्हर्सल लॉ आहे. तसाच हा पण एक लॉ आहे मित्रांनो की लाईक अट्रॅक्ट्स लाईक, किंवा दुसरा एक लॉ आहे तो म्हणजे की जर पेराल तर उगवल, नक्कीच उगवणार, ते आज नाही तर उद्या उगवणार आहे, पण ते शंभर टक्के उगवणार आहे आणि जेवढं पेरलं त्याच्यापेक्षा जास्त उगवणार आहे. तसंच मित्रांनो हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक युनिव्हर्सल लॉ आहे आणि बऱ्याचशा लोकांना मिस अंडरस्टँडिंग होती, कन्फ्युजन होतं, त्याच्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तर ह्या लॉचं नाव काय? लाईक अट्रॅक्ट्स लाईक. म्हणजे काय, जसे आपले विचार आहेत त्या प्रकारच्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपण अट्रॅक्ट करणार. जसा मग तो विचार निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह सिच्युएशन्स, निगेटिव्ह माणसं, निगेटिव्ह जॉब, निगेटिव्ह स्पाऊस किंवा निगेटिव्ह गोष्टी आपल्या आजूबाजूला आपल्या लाईफमध्ये घडायला सुरुवात होतात. पण जर आपण जर कंटिन्युअसली पॉझिटिव्ह थॉट्स करत असू आणि जर आपली त्याच्यावरती आपली जी फिलिंग्ज आहेत, भावना आहेत आपल्या, त्या पण त्याच्याबरोबर कनेक्टेड आहेत, आपला जर विश्वास पण त्याच्याबरोबर कनेक्टेड आहे, म्हणजे काय, थॉट्स, फिलिंग्स आणि बिलीफ, तुमचा त्याच्यावरती विश्वास असणं पण फार महत्वाचं आहे. ते थॉट्स पॉझिटिव्ह, त्याच्यावरती त्याच्याबरोबर नुसतं ते थॉट्स नाही तर त्याच्याबरोबर तुमची फिलिंग्स कनेक्टेड असली पाहिजे, तुमच्या भावना कनेक्टेड असल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती तुमचा विश्वास असला पाहिजे. तर या तीन गोष्टी एकत्र आल्या तर ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये आपण अट्रॅक्ट करू शकतो. आणि मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी मी स्वतः अशा अट्रॅक्ट करू शकलो. सुरू म्हणजे because unknowingly सुरुवातीला ज्यावेळेस खूप म्हणजे त्याला खूप वर्ष झाली, पण नंतर ज्यावेळेस मला ह्या लॉची माहिती मिळाली, समजलं, त्याच्यानंतर मी नोईंगली माहिती जाणीवपूर्वक या गोष्टी लाईफमध्ये अट्रॅक्ट केल्यात मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे की कसं आपण या गोष्टी अट्रॅक्ट करू शकतो आपण. आता सिंपल उदाहरण द्यायचं मित्रांनो, तर आपण आपले जे विचार आहेत, आपले जे थॉट्स आहेत, हे एक कंपन तयार करतात. ह्याला एक एनर्जी आहे, ह्याला एक ऊर्जा आहे. आपण हे एनर्जी किंवा ही ऊर्जा आपल्यातून बाहेर पडते कंपन, व्हायब्रेशन्स थ्रू. हे वाईब्स आपण युनिव्हर्समध्ये पाठवत असतो आणि युनिव्हर्समध्ये पाठवल्यानंतर युनिव्हर्स त्या वाईब्सला किंवा त्या व्हायब्रेशन्सला रिस्पॉन्ड करतं. ते जर थॉट्स चांगले असतील, पॉझिटिव्ह असतील, तर ते पॉझिटिव्ह आपल्याला गोष्टी आपल्याकडे येतील. जसं इको असतो, जसं आपण म्हणू की इको होतो ना, त्याप्रमाणे. यामध्ये तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. एक तर थॉट्स, फिलिंग्स आणि बिलीफ. थॉट काय करतंय? आपल्या एनर्जी व्हायब्रेशनला क्रिएट करण्याचं काम करते. आपल्या ज्या एनर्जीच्या, आपल्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत त्याला क्रिएट करण्याचं काम थॉट्स करते. बिलीफ काय करतंय? आपली जी अट्रॅक्शन पॉवर आहे, जी आपली अट्रॅक्ट गोष्टींना करून घेण्याची जी पॉवर आहे त्याला वाढवायचं काम बिलीफ करते. कारण की जर तुमचा थॉट बरोबर बिलीफ पण आली, म्हणजे थोडक्यात काय की नुसता मला खूप पैसे पाहिजेत हे नाही, तर आपण ती गोष्ट फील करतोय का की माझ्या बँकेमध्ये, अकाउंटमध्ये भरपूर पैसा आहे, माझ्या पाकिटमध्ये खूप पैसा आहे, ही गोष्ट फील करणं, ती गोष्ट आपण सपोज कुठं गेलो तर आपण कोणाला मदत करू शकतोय, मदत करतोय, कारण की भले आपल्याकडे खूप पैसे नाहीत पण तरी सुद्धा आपण त्याला मदत करतोय. का? कारण की आपल्याला माहिती आहे, फील करतोय आपण की माझ्याकडे खूप पैसा आहे म्हणून, ऑलरेडी आहे म्हणून, म्हणून मी त्याला मदत करू शकतो. ही जी फिलिंग आहे, ती जी फिलिंग आहे ती फार इम्पॉर्टंट आहे. आणि तिसरी गोष्ट त्याला म्हणतो आपण की जी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बिलीफ, आपला विश्वास, आणि तो विश्वास डिटरमाइन करतो की गोष्ट आपण ती गोष्ट आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करणार का त्या मॅनिफेस्टेशनला ब्लॉक करणार. कारण की जर विश्वास नसेल मग किती थॉट्स चांगले असतील, पण जर आपला त्याच्यावर विश्वास नसेल तर ते मॅनिफेस्टेशनला आपण ब्लॉकेज तयार करतोय. आणि बरेचसे लोक या स्टेपवरती अडकतात, कारण की ते अफर्मेशन्स करतील, व्हिज्युअलायझेशन करतील, पण because of lack of belief, त्यांचा विश्वास नसल्यामुळं मॅनिफेस्टेशन ते ते आपल्या लाईफमध्ये गोष्ट मॅनिफेस्ट करू शकत नाहीत किंवा अट्रॅक्ट करू शकत नाहीत. आणि त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला पर्सनलाइज हेल्प करू शकतो through my counselling, through my coaching I can help you. बऱ्याचशा लोकांना लाईफमध्ये एक आयडियल लाईफ पार्टनर किंवा आयडियल करिअर, जॉब किंवा रिलेशनशिपमध्ये काही प्रॉब्लेम्स आलेले असतील तर या गोष्टींना किंवा एनिथिंग आपल्याला जे आपल्या लाईफमध्ये एक ड्रीम होम अट्रॅक्ट करायचं, एक सुंदर घर आपल्याला अट्रॅक्ट करायचंय, ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला लाईफमध्ये अट्रॅक्ट करायचं, तर त्याच्यासाठी मी पर्सनलाइज तुमच्या तुम्हाला कोचिंग देऊ शकतो. तर तुम्ही स्क्रीनवरती जो आता नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता, किंवा जो एक आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे तिथून तुम्ही जॉईन करू शकता व्हॉट्सअप ग्रुप आणि तिथून माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करू शकता. आता पाच महत्वपूर्ण स्टेप्स मी तुम्हाला सांगतो ज्या आपण या law of attraction मध्ये इम्पॉर्टंट आहेत.
ती पहिली गोष्ट म्हणजे काय की क्लॅरिटी. क्लॅरिटी म्हणजे काय की आपल्याला एक्झॅक्टली काय पाहिजे लाईफमध्ये, काय गोष्ट हवी आहे, ती एक्झॅक्ट क्लॅरिटी असणं फार इम्पॉर्टंट आहे आपल्याला. वेग नकोय. क्लॅरिटी म्हणजे एक्झॅक्टली तुम्हाला कशा प्रकारचं घर पाहिजे ते राईट it down, ते पॉइंट्स. दुसरी गोष्ट आहे व्हिज्युअलाइज करायला सुरुवात करा की ते गोष्टी ऑलरेडी तुम्ही त्याला त्या घरामध्ये राहताय, you already have it, you will have नाही तर you are already living in that home. तुम्ही त्या घरामध्ये ऑलरेडी राहताय किंवा ती जी तुमची ड्रीम कार आहे तुम्ही ऑलरेडी चालवताय, ते ते ऑलरेडी व्हिज्युअलाइज करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर त्याच गोष्टी बोलायला सुरुवात करा. अफर्मेशन्स म्हणतो आपण त्याला की thank you God for a beautiful home, thank you God for a beautiful car. म्हणजे ऑलरेडी माझ्याकडे ती गा ती गाडी किंवा माझ्याकडे ते घर आहे किंवा तेवढे बँकेत माझ्या अकाउंट अमाऊंट तेवढी आलेली आहे, हे बोलायला सुरुवात करा. युनिव्हर्समध्ये कुठलीही गोष्टीची कमतरता नाही, आपली बिलीफ किती आहे त्या हिशोबाने. कारण की तुम्ही म्हणाल माझ्या अकाउंटमध्ये शंभर करोड आहेत, येस ते शंभर करोड पण युनिव्हर्सकडे आहेत. जर तो अंबानीला देऊ शकतो तो आपण पण माणूसच आहे. पण प्रॉब्लेम काय आहे की ती आता आपली बिलीफ आहे का शंभर करोडची? तर आपलं महिन्याचं इन्कम तीस हजार रुपये असेल, आपण जर म्हणू की माझी शंभर करोडची प्रॉपर्टी आहे तर ती मॅच नाही होणार आणि म्हणून बरेचसे लोक फ्रस्ट्रेट होतात. तर आपली बिलीफ लेवलच्या हिशोबाने तुम्ही प्रोग्रेस करू शकता. नंतर ग्रॅटिट्यूड, तुम्ही त्या thank you बोलायला सुरुवात करा की thank you God for already जे माझ्याकडे आहे त्याच्यासाठी मी thank you आहे. कारण की नवीन देव देण्याच्या अगोदर जर तुम्ही ऑलरेडी जे देवाने आपल्याला दिले त्याच्यासाठी जर आपण थँकफुल नाहीये तर नवीन गोष्ट दे, दे आपल्याला देव देताना खूप वेळा विचार कराल. आणि लास्ट गोष्ट आहे ती म्हणजे डिटॅचमेंट. त्याच्यानंतर जस्ट एकदम डेस्पिरेट नाही व्हायचं त्या गोष्टीसाठी, just trust the process. Trust the process म्हणजे काय? पहिली गोष्ट म्हणजे क्लॅरिटी, दुसरी गोष्ट म्हणजे व्हिज्युअलायझेशन, तिसरी गोष्ट म्हणजे अफर्मेशन, चौथी गोष्ट म्हणजे ग्रॅटिट्यूड आणि पाचवी गोष्ट म्हणजे डिटॅचमेंट. त्या गोष्टीसाठी एकदम डेस्पिरेट नाही व्हायचं, तर जस्ट युनिव्हर्सवरती ट्रस्ट करायचा आणि सरेंडर करून टाकायचं की बाबा येस मी तुला सरेंडर केलंय, मला ही गोष्ट पाहिजे माझ्या लाईफमध्ये, त्या गोष्टींना मला माझ्या मी म्हणजे I I I already have it, I want it नको म्हणा. आय ज्यावेळेस आपण म्हणतो ना युनिव्हर्सला I want it, त्यावेळेस आपण सांगतो की ही गोष्ट माझ्याकडे नाहीये, तर ती नाहीये म्हटलं की मग ती आपल्याकडे मिळणार नाहीये ती आपल्याला. तर आपण ऑलरेडी थँकफुल राहायचं की thank you for this beautiful life partner, thank you for this beautiful car किंवा thank you for this amazing home, thank you. Already जसं काय आपल्याकडे त्या गोष्टी आहेत, या प्रकारे तुम्ही सरेंडर करा, ट्रस्ट the process. शेवटची एक महत्वाची गोष्ट म्हणजे law of attraction बद्दल एक गैरसमज असा आहे किंवा manifestation बद्दल की हे काहीतरी जादू की छडी आहे वगैरे. नाही मित्रांनो, हे एक सायन्स आहे आणि ह्याच्या बरोबरच फक्त आपण विश करायचं की म्हणजे माझ्याकडे हे येईल ते येईल ते, it is not just about wishing, पण ह्याच्याबरोबर आपल्याला अलाइन्ड ऍक्शन घ्यायचे, आपल्या साईडनी म्हणजे कर्म करत राहायचे, आपल्या आपल्या ऍक्शन्स त्याच्याबरोबर करत राहायचं, हे फार इम्पॉर्टंट आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आकर्षणाचा हा जो सिद्धांत म्हणा किंवा आकर्षणाचा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा सिम्पल एक साध्या भाषेत मी सांगितलाय. हा व्हिडिओ तुम्हाला I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला. तुमचा स्वतःचा काही अनुभव आहे का तो मला कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. तुम्हाला जर माझ्याकडून काउन्सिलिंग कोचिंग हवी असेल तर जरूर मला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पहिलीच एक लिंक आहे, तिथून तुम्ही माझ्याशी कनेक्टेड पण होऊ शकता ग्रुपमध्ये. तर तुमचा अनुभव मला जरूर कॉमेंटमध्ये कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.